नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की नवीन प्लॉट जो लावला त्याची काय परिस्थिती ती जरा थोडीशी दाखवा. साधारणतः साठ दिवस, साठ म्हणजे साठ आणि ती चार, चौसष्ट दिवस झालेले आहेत आपल्या प्लॉटला. हा जो नवीन आपला तैवान पिंक पेरूचा जो प्लॉट लावलेला आहे, म्हणजे दहा नोव्हेंबरला आपण लावलेला होता. तर बघा त्याची वाढ, फुटवे वगैरे अतिशय चांगल्या पद्धतीचे सध्या तरी आहेत. हिवाळा बऱ्यापैकी असल्यामुळे मावा वगैरे तुम्ही बघू शकता, थोडासा मावा वगैरे, काळा काळा मावा वगैरे थोडासा प्रादुर्भाव हा असतोच जनरली, पण त्याचं काही नाही, एक दोन स्प्रे त्याच्यावरती घेतल्यानंतर त्याचं नियंत्रण हे व्यवस्थित झालं आहे. थोडंसं वाढ ही हिवाळ्यात कमी असते, बरोबर. त्याच्यामुळे हा प्लॉट हा आपला तसा बऱ्यापैकी चांगलं, त्याने एकही झाड तसं आपलं गेलं नाही, सगळं एकदम व्यवस्थित पद्धतीने चालू आहे. बऱ्याचशा कळ्या वगैरे येत असतात, त्या कळ्या वगैरे आम्ही तोडून टाकत असतो. निंदणं वगैरे हे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा हे नवीन प्लॉटचं सगळं जे आहे हे सगळं चालू आहे. एक गोष्ट, एक व्हिडिओ नेमका बनवायचा राहून गेला, तो नेक्स्ट टायमिंगला मी नक्कीच बनवतो, की स्लरी आपण परत एकदा चालू केलेली आहे. कारण की जो पण काही बेस आहे आपला तो स्लरीवरती असतो. ऑर्गॅनिक स्लरी जी गुळ गोमूत्र, आमचे अनिल भाऊ पण इथं आलेले आहेत.
नमस्ते.
जी स्लरी वगैरे आम्ही बनवत असतो, गावठी गाईचं शेण, गोमूत्र, गूळ, त्याच्यानंतर पीठ जे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल ते पीठ, आपण जसं आहे हरभऱ्याचं पीठ जे आहे, दळलेलं पीठ, हे सगळं आपण टाकून त्याला साधारणतः आठ ते दहा दिवस त्याचं बऱ्यापैकी त्याचं फर्मेंटेशन होऊ देतो, सडू देतो त्याला. आणि त्याच्यामध्ये पॅसिलोमायसिन वगैरे जे असतील, काही बॅक्टेरिया आपल्याला टाकायचे असेल ते बॅक्टेरिया वगैरे टाकून त्याची स्लरी आम्ही बनवली होती. आणि ती स्लरी जी आहे ती स्लरी आम्ही एकदा दिली होती. मी नेमकं बाहेर असल्यामुळे त्याचा व्हिडिओ बनवता आला नाही. हे बघा आता हे जे आहे ना, आणि हे सगळं टाकल्यानंतरचं बऱ्यापैकी चांगली ग्रीप येत असते. आता हे बघा, हे जे आहेत ना, ह्या कळ्या महत्त्वाच्या आपल्याला तोडून टाकावं लागतात. हे बघा, ह्या खूप महत्त्वाच्या, कारण की ह्या कळ्या ज्या आहेत त्या कळ्या तुम्ही जेव्हा तोडतात तेव्हा अजून त्याची वाढ फास्ट होत असते. तर अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. हे बघा ह्या कळ्या किती कळ्या आलेल्या आहेत बघा. ह्या सगळ्या कळ्या तोडून अजून साधारणतः अजून एक महिनाभर आपण थांबणार आहे. महिनाभरानंतर एक त्याचा पहिला शेंडा स्टॉप आपण करणार आहे, ते मी तुम्हाला नक्कीच दाखवतो. आणि हे आंतरपीक तर तुम्ही बघू शकता, हरभरा वगैरे जो आहे, हरभरा अतिशय चांगल्या पद्धतीने हरभरा झालेला आहे. अंतर पण एकदम व्यवस्थित ठेवल्यामुळं काही तसं टेन्शनचं काम नाही आहे. म्हणजे आंतरपीक तुमचं व्यवस्थित होतंच, कोणतंही आंतरपीक घेतलं तर तसं त्याच्यावरती एक मी व्हिडिओ बनवलाच होता. चालेल, तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. ही फक्त परिस्थिती कशी आहे सध्याची हे तुम्हाला दाखवण्यासाठीचा हा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन आलो. धन्यवाद.